फल खाय.
मोठ्याची संगती करायची, मोठ्याची. एका गावामध्ये दोघी मैत्रिणी होत्या. आवाज कळायला ना दादा? आवाज. दोघी मैत्रिणी एका गावामध्ये. कोण मैत्री? बरं, सध्याच्या काळामध्ये कधी कुणाची मैत्री होईल काही सांगता येते का? कुणाची मैत्री व्हायला लागली सध्या. एकमेकाच्या विरोधात बोंबलणारे सुद्धा एका व्यासपीठावर बसायला लागले का नाही सध्या? मग मैत्री झाली का नाही? होय एमडी साहेब, मैत्री कुणाची होती आहे का? हो, म्हणून पावडेवाडीमध्ये मैत्री होती शेळीची आणि हत्तीनीची. कुणाची? शेळीची आणि हत्तीनीची मैत्री. कुणाची मैत्री होऊ शकते? सकाळी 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 पूर्ण रोडनं निघाल्या बिचाऱ्या दोघी. हत्तीन अशी वजनात चालायला लागली, वजनामध्ये शेळी तुर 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 चालायला लागली. हत्तीने विचारलं शेळीला, शेळी हे काय मावशी? आता मावशी म्हणली अशी, म्हणजे अशी तुरु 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 का चालायला लागली? म्हणली काय करू मग? बैस म्हणले माझ्या पाठीवर. शेळी म्हणली तू केवढी मी केवढी, कसं शक्य आहे? हत्तीने सांगितलं काळजी करू नको, मी आहे ना. हत्तीने त्या शेळीला सोंडनं उचललं आणि पाठीवर बसवलं. हरिभाऊजी पाठीवर बसवलं, निघाल्या कुठं? पुन्हा निघाल्या पूर्ण रोडनं. आमच्या हरिभाऊजीच्या शेतापर्यंत गेल्या. काय झालं लक्षात घ्या आता. निघाल्या पूर्ण रोडनं, पण झालं काय? अरे नेहमी अडीच तीन फुटाचा पाला खाणारी शेळी आज हत्तीच्या पाठीवर बसून पंधरा फूट झाडाचा शेंडा खाऊ लागली. ऐका, याला म्हणतात संगत करना बडोन की बढत बढत जाय. अरे गजे के माता आजा बैठे मन माने सो फल काय का. जन्मात कधी पंढरपूर आळंदीला न गेलेला असू द्या, पण आमच्या बाबूराव मामाच्या संगतीनं आळंदीला जाऊ द्या. आषाढी वारीमध्ये आळंदीमध्ये वारकरीच्या पंक्तीमध्ये त्यांना आमटी भात खाऊ द्या आणि एकदा दिंडीमध्ये सहभागी होऊ द्या. जन्मात कधी पंढरपूरला न गेलेला असू द्या, पण टाळी वाजून ज्ञानबा तुकाराम म्हणल्याशिवाय राहत नाही. एवढी ताकद संगतीमध्ये आहे, एवढी ताकद अन्नामध्ये आहे. वारकऱ्याच्या पंक्तीमध्ये आमटी भात खाल्ला आणि संगती वारकऱ्यांची आहे. भजन कोणतं आहे? भजन कोणते? ज्ञानबा तुकाराम संध्याकाळी गुलाबजाम. कुणाला? ज्ञानोबा तुकारामाचं भजन म्हणणाऱ्याला का? अरे जशी संगती आहे, जसं अन्न आहे, तसं मन तयार होत आहे का? म्हणून अन्न दोष अन्न महात्मे, अन्न दोष अन्न महात्मे, याच तुम्हाला स्पष्टीकरण सांगतो ऐका. अन्नाचं दोषयुक्त अन्न खाल्लं ना पावडे साहेब, बुद्धी काम करत नाही. तुम्हाला सगळ्याला माहित आहे. महाभारतात घेऊन जातो एकदा. महाभारतामध्ये महाभारतामध्ये द्रौपदीचं वस्त्रहरण झालं. रितेश महाराज, कौरवे पांचाळे सभे माझी आणिली, कौरवे पांचाळे सभे माझी आणिली, वस्त्र हरण वस्त्रे कैसी झाली माऊली, वस्त्र हरण वस्त्रे कैसी झाली माऊली, पांडुरंगे येईवो पांडुरंगे. दुर्योधनानं दुःशासनाला सांगितलं, दुःशासन जी भैया जाओ बाल पकड़कर द्रौपदी को सभा में ले आओ. तो दुःशासन होता गेला, लगेच केस धरले, वडत आणलं द्रौपदीला सभेमध्ये. ऐका, सभेमध्ये आणल्यानंतर पहिल्यांदा द्रौपदीचं लक्ष गेलं ते एकशे ऐंशी वर्षाच्या भीष्माचार्यांकडे. कुणाकडे लक्ष गेलं? भीष्माचार्यांकडे. आणि प्रश्न विचारला द्रौपदीनं, आचार्य काय पोरी, मी हारल्या गेले का? म्हणजे माझ्या आधी माझे पाच पती जुगारात हारल्या गेले, कौरवांचे दास झाले, पारतंत्र्यात गेले. मग माझा प्रश्न आहे आचार्य, पारतंत्र्यात गेलेल्या माझ्या पतीला मी स्वतंत्र द्रौपदी पणाला लावण्याचा अधिकार उरतो का आचार्य? तेव्हा भीष्माचार्य म्हणतात, पोरी तुझं खरं असलं तरी मी तुला न्याय देऊ शकत नाही, कारण मी यांचं खाल्लंय. काय केलंय? यांचं खाल्लंय हो, म्हणून न्याय देऊ शकत नाही. द्रौपदी म्हणते, अरे धिक्कार असो त्या सभेचा ज्या सभेत म्हातारी माणसं नाहीत, आणि धिक्कार असो त्या म्हाताऱ्यांचा जे खाण्यापोटी खरं बोलत नाहीत. ऐका, इथं बुद्धी चालली नाही. पण ज्या वेळेला तेच भीष्माचार्य अर्जुनाच्या बाणाने शरपंजिरीवर पडतात, अर्जुनाचा बाण लागतो, तेव्हा रक्तभंबाळ अवस्थेमध्ये बाणावर पडलेले भीष्माचार्य आहेत. आणि त्यावेळेला भीष्माचार्यांना धर्मराजा प्रश्न विचारतात, त्या प्रश्नाची उत्तर भीष्माचार्य देतात. त्यावेळेला द्रौपदी जवळ येते आणि हसायला लागते. ऐका, हसल्यानंतर भीष्माचार्य विचारतात, पोरी का हसलीस? काही नाही हो, सहज हसले. हे बघ, कुलवान घरच्या स्त्रिया सहज हसत नसतात, काहीतरी कारण आहे हसण्याचं. काय कारण आहे पोरी? द्रौपदीने सांगितलं, आचार्य मला आश्चर्य वाटतं एका गोष्टीचं. कोणत्या गोष्टीचं? अहो तुमच्या एका शब्दामध्ये ताकद होती, तुम्ही खबरदार दुःशासन म्हणले असते तरी माझं वस्त्रहरण थांबलं असतं, पण त्यावेळेला तुम्ही एक शब्दही बोलला नाहीत. आज अर्जुनाच्या बाणावर पडलात तरी सुद्धा माझ्या धर्माला प्रश्नाची उत्तर देता. तेव्हा भीष्माचार्याने उत्तर दिलाय का? भीष्माचार्य म्हणतात, पोरी जेव्हा तुझं वस्त्रहरण होत होतं तेव्हा माझी बुद्धी काम करत नव्हती, कारण तेव्हा मी या दुर्जनाचं अन्न खाल्लं होतं. आज माझ्या अर्जुनाच्या बाणाने मी शुद्ध झालो, म्हणून बाणावर पडल्यानंतर सुद्धा धर्माच्या प्रश्नाचं उत्तर देतो. एवढी ताकद अन्नामध्ये असते महाराज, अन्नामध्ये. म्हणून अन्न दोष अन्न महात्मे, संग दोष संग महात्मे, तसं भूमिदोष भूमी महात्मे. त्याच्यासाठी कीर्तन करायचंय. ही वास्तू ज्या भूमीवर निर्माण झाली तिथं काय काय घडले ते घरमालकाला माहीत नसतं. म्हणून दोष मुक्त करण्यासाठी कीर्तनाची गरज आहे. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
हो म्हणले महाराज, पटला आम्हाला. तुम्ही म्हणता तुकोबाराय म्हणतात उत्तम व्यवहाराने धन कमवायचं आणि उदास विचाराने म्हणजे खर्च करायचा, हे पटत नाही. कारण धनाविषयी माणूस उदास असते का? होय, धनाविषयी माणूस उदास आहे का? नाही. म्हणजे तुम्ही तर सांगितलं महाराज उदास विचारी वेच करी. तुकोबाराय म्हणतात याचा विचार आज नाही घ्यायचा, शेवटच्या वेळेला या धनापैकी काहीही कामाला येणार नाही असा विचार करून सत्पात्री दान करायचं. सत्पात्री दान करायचं. कितीही मोठा व्यक्ती झाला तर शेवटच्या वेळेला काही कामाला येतंय का? हॅलो, थोडं मॉनिटर गोडवा, थोडा गोडवा. शेवटच्या वेळेला कामाला येते काही? बरं, कितीही श्रीमंत असला बाबूराव मामा माणूस तर शेवटच्या वेळेला घरातली मंडळी त्याच्यासोबत काही जाऊ देतात का? जाऊ देतात? अजिबात नाही.
भूषण हे घेते काढोनिया भूषण हे घेते. हॅलो हॅलो काढोनिया भूषण हे घेते.
शाबास, गोडवा गोडवा, जास्त कडक झाले.
हॅलो काढोनिया भूषण हे घेते.
भूषण घेती काढोनिया, भूषण घेती काढोनिया,
हे घेती बांधोनी देती
भूषण घेती काढोनिया, भूषण घेती काढोनिया.
तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, सांगा ते कवडी गेली नाही. इथं एवढा श्रीमंत कोणीच नाही सध्या महाराज. सांगा ते कवडी गेली नाही. अरे भाऊजी, तुम्ही जे जेवण केलं ना महाराज मंडळीला.